नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर देशभरातील नागरिकांसाठी आणि विशेषतः बळीराजासाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली. मित्रांनो, दरवर्षी ज्याच्या आगमनाकडे डोळे लावून आपला शेतकरी वर्ग बसत असतो तो नैऋत्य मोसमी पाऊस यंदा 2025मध्ये विक्रमी वेळेच्या तब्बल आठवडाभर आधीच केरळच्या भूमीवर दाखल झाला. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार मान्सूनने शनिवारी 24 मे रोजीच केरळमध्ये जोरदार धडक दिली असून या अनपेक्षित आणि सुखद वृत्ताने शेतकऱ्यांसह देशभरातील नागरिकांच्या मनात आनंदाच्या लहरी उमटल्या आहेत. विशेष म्हणजे 2009 सालानंतर ही पहिलीच वेळ आहे की मान्सून इतक्या लवकर केरळच्या भूमीवर सक्रिय झाला. मित्रांनो, 2009मध्ये मान्सून 23 मे रोजी दाखल झाला होता आणि आता 16 वर्षांनंतर 2025मध्ये त्याने पुन्हा एकदा 24 मे रोजी केरळात आपली वर्दी दिली आहे, जी एक विक्रमी नोंद मानली जाते. शेतकरी मित्रांनो, आता भारतीय हवामान खात्याने आज दुपारी जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये केरळमध्ये मान्सूनचे आगमन 1 जूनच्या आसपास अपेक्षित असते. मात्र यंदा तब्बल 8 दिवस आधीच मान्सूनने हजेरी लावल्याने सर्वांना सुखद धक्का बसला. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात तयार झालेले पोषक वातावरण हे मान्सूनच्या या वेगवान प्रगतीला कारणीभूत ठरलं आहे. या लवकरच्या आगमनामुळे खरीप हंगामातील अत्यंत सकारात्मक चित्र निर्माण झाले. शेतकरी मित्रांनो, आता यंदा मान्सूनला सुरुवातीपासूनच अत्यंत पोषक हवामान लाभल्याने त्याची सुरुवातही अत्यंत जोमदार झाली. नियोजित वेळेच्या सुमारे 5-6 दिवस आधीच म्हणजेच 13 मे रोजी मान्सूनने दक्षिण अंदमान समुद्र, समुद्र निकोबार बेटे आणि बंगालच्या उपसागराचा काही भाग व्यापला होता. त्यानंतर वेगाने पुढे सरकत तो बुधवारी श्रीलंकेच्या दक्षिण भागापर्यंतही येऊन पोहोचला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता 26 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवला होता. मात्र मान्सूनने हवामान खात्याच्या अंदाजालाही मागे टाकत 2 दिवस आधीच म्हणजे शनिवारीच केरळमध्ये दमदार आगमन केले. यापूर्वी बुधवारपर्यंत मान्सून दक्षिण अरबी समुद्रात पोहोचला होता.